मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात फक्त दोनच असे नेते आहेत, एक म्हणजे Sharad Pawar आणि दुसरे Devendra Fadnavis, ज्यांना टीका करण्यासाठी एकमेकांचं नाव नाही घ्यावं लागत. टीका करायची असेल तर दुसऱ्या कोणाचं तरी नाव घेतलं आणि ते नाव वापरून वक्तव्य केलं की त्यातला संदेश ज्या व्यक्तीसाठी असतो तो त्याच्यापर्यंत नेमका पोहोचतोच. या दोघांना उद्धव ठाकरेंप्रमाणे रात्रंदिवस बडबड करण्याची सवय नाही आणि असंच एक महत्त्वाचं वक्तव्य काल Devendra Fadnavis आंनी केलंय आणि त्या वक्तव्यातले तीररूपी शब्द थेटपणे Sharad Pawar आंना जाऊन भेदलेले आणि आपल्या वडिलांना Devendra Fadnavis आंनी तीर मारलेत म्हणल्यावर लगेच सुप्रिया सुळेंना जाग आली. कालच्या दिवशी मुंबईत मराठी पत्रकार संघाने फिनिक्स विशेष सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं होतं. त्यात श्री श्री रविशंकरजींच्या हस्ते Devendra Fadnavis आंचा सन्मान करण्यात आला आणि त्या निमित्तानेच Devendra Fadnavis आंनी एक छोटंसं भाषण केलं. त्यात फडणवीस म्हणाले की एक काळ असा होता, काही वर्षांचा काळ होता ज्यात अनेक लोकांना माझी राख होते असं वाटलं, पण त्याच वेळी मी भरारी घेतली. त्या कारणाने मी काही लोकांचा द्वेष नाही केला, अनेक लोकांना एकमेकांच्या विरोधात झुंजवलं नाही, टोकाचं राजकारण नाही केलं, नेहमीच सकारात्मक विचार केला आणि त्यामुळेच मला हे यश मिळालं. या वक्तव्यात Devendra Fadnavis आंनी कोणाचं नाव घेतलं नाही आणि कोणाला उद्देशूनही वक्तव्य केलं नव्हतं, पण हे वक्तव्य थेटपणे Sharad Pawar आंना जाऊन लागलेलं. तुम्हाला एकदा Devendra Fadnavis आंचे ते शब्द ऐकले पाहिजेत.
हे तुम्ही फिनिक्स नाव दिलं, खरं म्हणजे मी काही राखेतनं उभा झालो नाही, पण अनेक वेळा लोकांना असं वाटलं की माझी राख होते आणि तेवढ्यात मी आपली भरारी घेतली. तर ही का घेऊ शकलो? कारण जेव्हा जेव्हा राखेचा क्षण आला त्या त्यावेळी त्याला सकारात्मकतेनं पुढे गेलो. आव्हानांपासून कधी पळालो नाही, आव्हानांना सामोरं गेलो, आव्हानांचा सामना केला, सकारात्मकतेनं केला, द्वेष केला नाही, माणसं झुंजवली नाहीत, टोकाचं राजकारण केलं नाही.
कुठल्याही साध्या व्यक्तीने हे वक्तव्य ऐकलं तर त्याच्या मनात लांब लांबपर्यंत Sharad Pawar आंचा विचारही येणार नाही. पण समजा एखाद्या ठिकाणी चोरी झाली असेल आणि 10 व्यक्ती तुमच्यासमोर असतील, तुम्ही त्या सगळ्यांना विचारलं की चोरी कोणी केली आहे, तर चोरी केलेल्या व्यक्तीच्या मनात भीती असते, त्यामुळे उत्तेजित होऊन तो मोठ्याने म्हणतो की मी चोरी नाही केली. आणि तसंच Sharad Pawar आंचं. Devendra Fadnavis आंनी एक साधं वक्तव्य केलं, त्या वक्तव्यातले तीर शब्द हे आपल्या वडिलांसाठीच आहेत हे न सांगताच सुप्रिया सुळेंना कळालं आणि त्यांनी लगेच त्याला प्रत्युत्तर करत वक्तव्य दिलं की Devendra Fadnavis आंची राख व्हावी असं कोणाच्याही धानीमनी कधीच आलेलं नाही, माझ्या तरी मनात कधीच असा विचार एक क्षणालाही आला नाही, याची ग्वाही सुप्रिया सुळेंनी दिली आहे. कारण सुप्रिया सुळेंना हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या वडिलांनीच 2014 पासूनच Devendra Fadnavis आंना म्हणजे अनुभवहीन व्यक्तीला संपवण्यासाठी किती प्रकारच्या उचापती केलेल्या आहेत.
14ला जेव्हा पहिल्यांदा Devendra Fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा या अगोदर काही मोठा अनुभव देवेंद्र फडणवीसांच्या गाठीला नव्हतं. हा व्यक्ती ब्राह्मण आहे आणि 5 वर्ष जर मुख्यमंत्री पदावर टिकला तर आपली मराठा पॉवर राजकारण संपणार आहे, कारण 4 वेळा मुख्यमंत्री होऊन सुद्धा आपल्याला एकदाही 5 वर्षाची टर्म पूर्ण करता आली नाहीये हे पवारांना माहिती होतं. 2019 येईपर्यंत तर पवारांना नक्कीच हे कळालं असेल की फडणवीस जर अजूनही राजकारणात टिकून राहिले आणि पुन्हा एकदा जर विधानसभेत मुख्यमंत्री होऊन आले तर आपलं राजकारण हे जवळजवळ संपल्यातच जमा होईल. म्हणून त्यांनी 2019ला उद्धव ठाकरेंना फोडून, म्हणजे 25 वर्ष जुन्या मित्राला फोडून आपल्या बाजूला घेतलं आणि जे काही राजकारण त्यापुढे घडलं हे सर्वांना माहितीच आहे. आणि यालाच तर म्हणतात जे Devendra Fadnavis म्हणाले ना की टोकाचं राजकारण करणं, द्वेषाचं राजकारण आणि एकमेकांना झुंजवण्याचं राजकारण करणं. जसं ब्रिटिशांनी आपल्या काळात फोडा आणि राज्य करा ही नीती अपनावलेली होती, तशीच नीती Sharad Pawar आंनी आपल्या राजकीय कारकिर्दीत नेमक्या प्रकारे वापरलेली आहे. आपल्यासमोर काही विरोधी नेत्यांद्वारे संकट उभं राहिलं की त्या विरोधी नेत्यांमध्येच फूट टाकायची हे Sharad Pawar आंनी वारंवार करून दाखवलेलं आहे. आणि पक्षातच नाही तर कुटुंबातही फूट Sharad Pawar आंनी अनेक वेळा टाकलेली. याचं उदाहरण म्हणून तुम्ही दलित पॅन्थरचं उदाहरण घेऊ शकता. एक काळ होता जेव्हा आंबेडकरवादी संघटना या महाराष्ट्रात पाय रोवून उभ्या होत्या, मजबूत होत्या, त्यांच्याकडे एक मजबूत संघटना होती. 1970च्या दशकात जे.व्ही. पवार, नामदेव ढसाळ यांनी मिळून अमेरिकन ब्लॅक पॅन्थरपासून प्रभावित होऊन या दलित पॅन्थरची स्थापना केलेली होती. त्याच दरम्यान मराठवाड्यातल्या विद्यापीठाचं नामांतर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव लावण्यात यावं यासाठी प्रस्ताव मांडण्यात आले. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील होते आणि त्यांच्याद्वारे या प्रकरणाला शांतपणे हाताळलं जात होतं. पण 1974च्या साली जेव्हा Sharad Pawar आंनी दादांच्या पाठीत खंजीर खुपसून मुख्यमंत्री पद मिळवलं, त्यानंतरच जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं असेल तर मराठवाड्यात दंगे आणि हिंसा भडकली. जे प्रकरण शांत राहून हाताळता आलं असतं त्या प्रकरणाला हिंसक स्वरूप देण्याचं काम Sharad Pawar आंनी केलं. कारण दलित पॅन्थर किंवा आंबेडकरवादी संघटना जर मजबूत झाल्या तर आपण जे ढोल रोज वाजवतो शाहू फुले आंबेडकरांची विचारधारेचं, त्याला पाहून लोक आपल्याला का मतदान करतील जर त्यांचं एक वेगळं संघटन मजबूत असेल. त्यामुळे त्या संघटनेला संपवण्याचं काम Sharad Pawar आंनीच केलं. शेवटीच नामांतर नाही पण 1984ला नामविस्तार करण्यात आला आणि विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं Sharad Pawar आंनी करून टाकलं. पण 1988पर्यंत ज्या दलित पॅन्थरने या नामांतरासाठी लढा दिला होता ती संघटन पूर्णपणे लुप्त होऊन गेलं. आणि त्यामागे कारण काय होतं तर स्वतः Sharad Pawar. रिपब्लिकन पक्षालाही पवारांनी असंच संपवलं. रामदास आठवलेंना पहिल्यांदा आपला विश्वासू करून घेतलं, आपला खास बनवलं, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा राज्याच्या सरकारमध्ये देऊन टाकलं.
आठवलेंनी सुद्धा Sharad Pawar आंचा अगदी मान राखला. अटल बिहारी वाजपेयींची सरकार जेव्हा एक मताने पडली तेव्हा रिपब्लिकन पक्षाकडे 4 खासदार होते आणि वाजपेयींच्या सरकारला जर त्यांनी समर्थन दिलं असतं तर कमीत कमी केंद्रामध्ये त्यांना 2 कॅबिनेट मंत्रिपद मिळाली असती. पण साथ कोणाची दिली तर Sharad Pawar आंची, कारण Sharad Pawar आंनी त्यांना वचन दिलं होतं की UPAची सरकार आली तर तुम्हाला म्हणजे आठवलेंना आम्ही कॅबिनेट मंत्रिपद देऊ. 2004ला UPAची सरकारही आली, पंढरपूरच्या लोकसभा क्षेत्रातून आठवले निवडूनही गेले आणि त्या पक्षाचा फक्त एकमेव खासदार म्हणून आठवलेच होते, त्यामुळे आपल्यालाच पवारांनी मंत्रिपद द्यावं यासाठी त्यांनी प्रस्ताव मांडला. पवारांनी त्यांना सांगितलं की मला काही हरकत नाही आहे, मंत्रिपद तुम्हाला देण्यासाठी माझं समर्थन आहे, पण UPAत शेवटचा निर्णय सोनिया गांधी घेतात, त्यामुळे तुम्ही त्यांची परवानगी एकदा दिल्लीत जाऊन घेऊन या असं त्यांना सांगण्यात आलं. आठवले दिल्लीत जाऊन सोनिया गांधींची भेट घेऊन येतात आणि सोनिया गांधी साफपणे त्यांना मंत्रिपद देण्यापासून नकार देतात, कारण एकमेव खासदाराला कॅबिनेट मंत्रिपद देणं हे कोणत्याही पक्षासाठी शक्यच नाहीये. आणि Sharad Pawar आंनी सुद्धा आठवलेंना मंत्रिपद द्या असं सोनिया गांधींना एकही शब्दाने बोलण्याची तयारी दाखवली नाही, कारण त्यांना हे चांगलं माहिती होतं की आता आठवलेंना मंत्रिपद देऊन आपलं काही फायदा नाहीये. आंबेडकरवादी पक्ष किंवा संघटना असतील या तर आपण अगोदरच संपवल्यात, त्यामुळं मग आठवलेंना मंत्रिपद देऊन त्यांच्या पक्षाला वाढवण्यासाठी आपण का मदत करायची हा विचार त्यांच्या मनात असणारच आहे. आणि अशा प्रकारे सर्वच आंबेडकरवादी संघटनांना त्यांनी संपुष्टात आणलं. आज जर तुम्ही परिस्थिती बघाल तर रामदास आठवलेंचा पक्ष संपलेलाच आहे, पण देशातल्या कुठल्याही आंबेडकरवादी पक्षाला एक खासदार सोडा साधा आमदारही निवडून आणण्यात घाम फुटा लागलेला आहे. आणि फक्त एवढंच नाही तर Sharad Pawar आपले राजकीय लक्ष साध्य करण्यासाठी दोन समाजांना सुद्धा लढवण्यात मागे हटले नाहीयेत. मराठा समाजाची आज जी परिस्थिती आहे त्याला एकमेव कारण स्वतः Sharad Pawar च आहेत. आज जे जातीयवादी वातावरण महाराष्ट्रात पसरलेलं दिसतंय त्यामागचं कारणही स्वतः Sharad Pawar च आहे. म्हणून म्हणतोय की Devendra Fadnavis आंनी जे वक्तव्य दिलं त्यातले शब्द महाराष्ट्रात इतर कुठल्याही नेत्याला लागले नाहीत, ते थेटपणे लागले फक्त Sharad Pawar आंनाच. आणि त्याबद्दल टिप्पणी सुप्रिया सुळेंनी करून हे सिद्ध केलं की Devendra Fadnavis आंनी जे शब्द बोलले त्यातले सर्व गुण हे आपल्याच वडिलांमध्ये आहेत. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.